रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे. आता आषाढी एकादशी जवळ येते, लहान बाळांचा आपण फोटोशूट करतो, तर त्यासाठी विठ्ठलाचा टिळा तो शर्टवर कसा पेंट करायचा ह्याचा व्हिडिओ मी सविस्तर घेऊन आलेली आहे. तर चला सुरू करूया. मी इथे जो शर्ट घेतला आहे तो पहिले प्रेस करून घेतला. तुम्ही पण प्रेस इस्त्री करूनच घ्या, जेणेकरून जी आपली पेंटिंग आहे ती स्मूथ येईल. आणि इथे पे आत्ता जिथे आपल्याला पेंटिंग करायची तिथे आपण म्हणजे रॉ drawing करून घ्यायची आहे पेन्सिलच्या साह्याने. कशाच्या गोल साह्याने तुम्ही करू शकता, नंतर निमुळता भाग काढू शकता. अशा प्रकारे अशी हलक्या हाताने फेंट लाईन काढून घ्यायची पेन्सिलच्या साह्याने. आणि मध्यभागी जो अबीर बुक्क्याचा जो टिळा असतो त्याच्यासाठी गोल सर्कल छोटासा आपल्याला तिथे स्पेस ठेवायचा आहे त्याच्यासाठी. अशा प्रकारे ही पेंटिंग खूप इझी आहे, तुम्ही अगदी घरच्या घरी करू शकता आणि कमी साहित्यात करू शकता. तुमच्याकडे जर ऑरेंज कलर नसेल त्याचं पण सोल्युशन मी समोर सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आपली drawing फायनली झालेली आहे इथं पेन्सिलची. आणि आता मी ॲक्रेलिक कलरचा यूज करते. इकडे तुम्ही फॅब्रिक कलर पण वापरू शकता, जे आहेत त्याच्यात आपण ॲडजस्ट करू शकतो. ऑरेंज कलरसाठी मी रेड आणि येलो कलर घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ॲडजस्टसाठी व्हाईटचा पण यूज करू शकता थोडासा. आणि लाल पिवळा मिक्स केल्याच्या नंतर असा ऑरेंज कलर आपला हलका ऑरेंज कलर भेटतो, तर तो आपण जिथे drawing काढले तिथे आपल्याला असं पेंट करून घ्यायचं या रंगाच्या साह्याने. आणि एकदम स्मूथ ब्रश चालतो आहे, कारण आपला कपडा प्रेस केलेला आहे आणि ब्रश चांगला असेल तर अजूनच सोपं जातं. अशा प्रकारे ऑरेंज कलर देऊन झालेला आहे. आणि कॉटन बड पण घेतलं होतं मी, जे डिटेलिंग असतं त्याच्यासाठी. आणि सेंटरचा पार्ट आता आपल्याला कलर करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी ब्लॅक कलरचा यूज करते. अबीर असतो तो ब्लॅक कलरचा असतो, त्याच्यामुळे मी ब्लॅक कलरचा यूज करणार आहे. आणि कॉटन बडचा यूज केला ना तर जे डिटेल असतात की काठाने कुठे बाजूला जातात तर ते आपल्याला कवर करता येतं कॉटन बडच्या साह्याने. तर तुम्ही असं काहीतरी तुमच्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून ती आपली जी पेंटिंग आहे ती खूप स्मूथ येईल आणि छान दिसेल, रेखीव दिसेल त्याच्यामुळे.
आता ब्लॅक कलर द्यायचा आहे, तर जी कॉटन बड आहे आपली, मी त्याच्या मदतीनेच तो कलर देण्याचा प्रयत्न करत आहे आणि खूप स्मूथ, त्याने सुद्धा खूप स्मूथ देता येतो कलर. तुम्ही तुमच्याकडे छोटा ब्रश असेल तर त्याचा पण यूज करू शकता. माझ्याकडे छोटा ब्रश नव्हता म्हणून मी मोठ ह्या कॉटन बडचा यूज केला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, बघता बघता आपला विठ्ठलाचा टिळा अगदी रेडी झालेला आहे आणि खूप रेखीव आकर्षित असा दिसत आहे. थोड्या वेळासाठी मी हे सुकायला ठेवलं होतं, तर खूप छान दिसत होता हा शर्ट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. रामकृष्ण हरी. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.